हो काका, 60 60 30 बघा काय ते काय घेतलं तोंडात या घेतलंय बघ. किती रुपये? 300 रुपये. तर मित्रांनो, मुन्नान घेतलं ना काय ती काय म्हणतात का वागळी 300 रुपये.
वागळी वागळी
1 2 3 4 5 6 7 8 8.
हे येऊ काय, हे येऊ काय?
कोकणी कोकणी. ते बघ, खाली आहे, खाली खाली खाली, तो खाली, तो खाली आहे.
महिन्याला खाऊची हो ना आधीच सांगता.
चालूच हा.
पैसे दिले नाही का?
तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, आज चालला असा आम्ही कुणकेश्वर, म्हणजे सॉरी चालला असो आम्ही देवगडला. तर माशाचो लिलाव माझ्या मित्रांना बघूच होतो, म्हणजे रोहित, संदेश वगैरे, भैया वगैरे त्यांना माशाचो लिलाव बघूच होतो. तर माशाचो लिलाव होता संध्याकाळचो 4 वाजता. तर आता आम्ही असा आहोत दारिवलीच्या पेट्रोल पंपावरती आणि इकडनं आता जाणार. आणि कालपासून ना कुणकेश्वरला दरवर्षीप्रमाणे rapan mahotsav सुरू होता. तर काल पहिलो दिवस झालो 8 तारीख, आज 9 तारीख असा. तर मग येताना मासे वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही येताना कुणकेश्वर मार्गे, आचरा मार्गे मग कणकवली घेणार. तर मग येताना आपल्या एक महोत्सवाच्या तिकडे जायचं असा, बघूचा असा की कसा काय असा. मागच्या वर्षी पण मी विचार केलं होतं की महोत्सवाला जायचा, तिकडची व्हिडिओ करायची, तिकडचं ब्लॉग करायचो, पण तिकडचं ब्लॉग आपल्या करूक भेटाक नाही आणि कारण काय जाऊकच भेटाक नाही. तर आता आपल्याकडे वेळ असा, बघूया संध्याकाळी काय होता. आता वाजले असं 3:15 वाजले असं, 4 वाजता लिलाव सुरू होता. लिलाव झाल्यानंतर थंयसून कुणकेश्वरात आपण जाणार आणि तिकडनं मग तुमका पुढे बघू भेटात. तर आपल्यासोबत असा आत्ता भाई सावडाकर असा, त्याच्यानंतर भैया असा, संदेश असा आणि रोहित असा, 2 गाड्या असत. आणि भाईच्या गाडीवरती मी आणि संदेश असाव टिबल सीट. बघूया आता.
करायचं आता ना पहिलं माझं पहिलं पहिलं
तर संदेश असा, <laughs> संदेश असा सोबत रोहित असा, रोहितने आपली गाडी घेतली आता. त्याच्यानंतर इकडे भैया. चला आता वाजले 3 असत, आपल्या एक 4 वाजेपर्यंत जाऊन पोचूचा, कारण काय 4 वाजता लिलाव सुरू होता. तर भाई सावडाकर आहे बघा, एकदा पूर्ण बघा.
तर मग चला आता जाऊया आणि बघूया काय होता. वाजले असं 3 वाटत नाही माका, जाऊन 4 वाजेपर्यंत पोचू. आमचो ड्रायव्हर बघूया काय करता भाई जाऊ लवकर. तर
वाटेत ना पळूचे.
पाटी भैया आणि रोहित असा दोघं जण असत, कारण का त्याची गाडी जरा वेगळी आहे, म्हणजे कमी याची आहे, त्यामुळे त्यांनी डबल सीट घेतलं. आणि अजून एक आमचा मित्र येऊचो होतो पण आम्ही कॅन्सल केला. तर बघूया जेवढा लवकर जाऊ जमात तेवढा आपल्या जाऊचा असा. म्हणजे काय पहिलं लिलाव भेटाक होयो आपल्या. महोत्सव किती वाजेपर्यंत आपल्या गेला तरी बघू भेटत नाही. तर मग चला गाडीवरती आपण पुढे गेल्यानंतर आपण भेटूया. संदेश बघा.
थांब रे, केस नको, थांब रे, केस नको.
<laughs> तर आम्ही नांदगाव क्रॉस केला हो. नांदगावच्या पुढे एक पाच नाही सॉरी 2-1 किलोमीटर येईल. तर मग आता मी इलय, संदेश इला आणि भाई आम्ही एका गाडीवर तिघ जण बसलो. तर आता मागणं येतं दोघं जण इले पाठोपाठ इले ते लगेच इले. मी म्हटलं वेळ लागतो की काय. पाठोपाठ असत ते बघा व्यवस्थित, ते बघा कांड्याच्यावर खय खय ए भैया उभो. चला जावा. तळे बाजारपेक्षा देवगडात थांबलास तरी चालात, पण नको तळे बाजारात थांबा. खय थांबतलं लिंगडा डिटो ना थांब भैया तुझ्या तोरशाळाच्या.
ओके बॉस.
तर मग चला त्यांना सांगितलं की पुढे जाऊन थांबा, कारण काय कसे भाई जरा कसा लवकर लवकर जावता आपल्या म्हणून गाडी फास्ट मारता. तर मग त्यांना पुढे जाऊ सांगितलंय आणि थांबतील ते पुढे, बघूया.
कोळी.
हो. तर मित्रांनो, तळे बाजारात आपण आलेलो आहोत.
गाडी मी काय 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 गाणं खायचं होता.
तर आपण भाटीवरती पोचलो. बघूया आता लिलाव आपल्या चालू भेटता काय, कारण काय 4 वाजता सुरू झालो असा आणि आता वाजले असं 4:30.
भाटी.
बघूया काय होता. इकडे left left
Left left left left.
ते बघ, घेऊन इले मरे.
चालू हा.
होय होय, चल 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 चल. संध्या आता बघ व्यवस्थित. बस बस बस, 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 बस. पार्किंग काहीतरी पुढे कर, थांबव.
अरे भाईने हात काढ, पडला असता आता. तर मित्रांनो, मुन्ना निघालो आता दिशेन लिलावाच्या. मरणाची गर्दी हा, बघू शकतास.
चालू केलं, चालू ना.
हो, चालूच हा. चल मरे.
घेऊन येऊ सांग. तर आपण आता पोचलो, बघूया भाटीवर.
भागो गेलो गाडी लावू तर आम्ही चाललो आता मासे आणू. घरी गेलो. हा काय वाम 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 आधी वाम.
वाम वाम ती आपण काढाय बोलतो ना, ती दाखव हा, सगळं दाखव.
हे बघ मित्रांनो, वाम हा मोठी मोठ्यातली वाम, जसं काय अजगर दिसता आपल्या का. हे चिंगळा असत पुढे. आणि हे कसले रे? हे कसले भैया? हे चिंगळ ह्या काय गोबरे गोबरे गेलो भाई. तो बघ, रोहित, ए तो बघ, तो बघ थांबलो हा. तर मित्रांनो, लय गर्दी आहे, तर काय करायचं कळत नाही.
वाम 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 वाम.
मुन्ना येलो वाम.
मित्रांनो बघा तेवढी मोठी वाम. खयत खयत खयत. तर मित्रांनो आमका मुन्नाचे पप्पा भेटले होत, खयत ते दाखव तरी.
काय अवतार काय हो? काय वरती घेऊन दिल्या बघून द्यावा त्याका. आता मासे खंय मिळतो बघता भाई जरासे जाऊ त्यांच्या फोटो.
हा
काय हो का भैया वगैरे जाऊ रोहित नाही दिलं. माझी लवकर ये.
आणि असे काय हो,
टोपलीवाला काय टोपलीचा गुण लावून ना टोपली. आता बोलू किती वाजता सुरू झाला? बांगो घे बांगो, तो बांगो बघ बांगो.
कसो तो? हा
टोपलीतला काय तो
थंय जा त्यांचा व्हिडिओ कर जरा, तो व्हिडिओ कर. कोणची यांची? हे कसले मासे ते मित्रांनो? बांगडे, बांगडे सगळे बांगडे.
60 60.
ए
हो काका 60 60 सुट्टे. तीच बघा काय
ते काय घेतलं?
तोंडातलं या घेतलंय बघ.
किती रुपये? 300 रुपये. तर मित्रांनो मुन्नान घेतलं ना काय ती काय म्हणतात का वागळी 300 रुपये.
वागळे वागळे
1 2 3 4 5 6 7 8 8.
तुम्ही मला आताच
पिशवी घेऊन ये, पिशवी घेऊन ये.
काय घेतलं?
10 रुपयाला पिशवी घेऊन ये, 10 रुपयाला पिशवी घेऊन, 10 रुपयात पिशवी घेऊन ये.
ते बाहेर भेटतली.
काय घेतलं?
सगळी सांगते मला 300 270.
सगळी किती रुपये? हा
270. काय जावला
मग
सांगते का म्हणून आहे ते लवकर यावा.
ए बांगडे बघ ना, बांगडे किंवा काय दुसरा काहीतरी मिळतं स्वस्तात मस्त.
150 150.
तू घेतो बांगडी घराकडे? बांगडे काय कर किती मिळतं?
150.
हा
नंतर काय भेटा झाला संपत्तीला.
पिशवी काय ती? तू बांगडे घेतो, बघूया आपण थांब. बांगडे बांगडे कसे, बांगडे कसे लावला?
उडय चल उडय.
माका 100-100 रुपये द्यावा, मी तुमका घराकडे मासे देते. काय किती लावला त्या? ह्या वाटो किती लावला?
दे 200 दे, 200 दे, चल.
काय घेतो?
हे बघ सगळा कॉकटेल आला हे लावलं मी आता.
काय कसले मासे?
400 रुपये किलो तो सेंटर. ऐकलं पापलेट हवा.
हे घे, हे घे. मोज आहे किती आहेत ते? मोज रे, मोज रे.
चालू गेलो, चालू कर. किती झाले?
200 आले.
धर ना माझी तुझ्या हातात आणि मोजून दे ना त्याच्याकडे.
हे 10 जास्त गेले का? ए 10 जास्त गेले असतील बघ 10.
चालू कर, चालू कर. हे येऊ काय, हे येऊ काय?
कोकणी कोकणी. ते बघ, खाली आहे, खाली खाली खाली, तो खाली, तो खाली आहे. ए मी खावणी चालूच हा.
महिन्याला खाऊची ना आधीच सांगता. याच्या चालू कर रांडे. पहिलं बाहेर आहे. पैसे दिले नाही का?
होते तुझ्याकडे होते, तुझ्याकडे होते.
चला घरात चला आता. हात लावू नको.
भैया झपट नाही पिशव्या.
महिना खाऊ म्हणता ना.
ए खावचे नाही ते, एवढं जाऊ काय झालं खाऊ एवढं ते हे नाही इकूचे होत.
रोहित्या तिकडनं ये.
तो बघा रोहित. ए रोहित,
काय या बहीण, काय या म्हणजे मी पहिल्यांदा बघलोय या जगात.
ए रोहित्या.
200चे ह्याने घेतलं 200चे.
तर रोहितो इलो आता हय शोधी शोधी आमका बघितलंय मी बघितलंय.
तू होतं काय
हे बघा मुन्ना असा, भाई सावडावकर असा आपलो मित्र भैया
आवाज आहे का कुठे?
तो आवाजच आहे.
असा. आणि हे मी मासे घेतला.
मासे बोला, मासे भाऊ कवा लुटा.
किती रुपयाचे मासे? 4 7 500
पापलेट ते
पापलेटा नाही पापलेट 200 रुपयात तुका पापलेटा भेटतात.
रुपयाचे मासे इलेत. 500 रुपयाचे मासे इलेत मित्रांनो.
पापलेटा नाही फोंडेकडनं सुद्धा घेतो.
तर आता आम्ही असा जेटीवर. हे बघा बघू शकतास.
400 रुपये. काय कोणाकडे घ्यायची पिशवी? काय करता सांगा. तू घराकडे नेवचा काय काय कोणा काय नेवचा काय सांगाय
बोलू ना घराकडे.
अरे मग घे काय तर घे जा, लगेच घे जा पटकन.
घेऊचा असा तर आता घेऊया नाही.
का
रोहिता काहीतरी घेऊचा पण रोहितो म्हणता घराकडे विचारूक नाही.
किती रुपयापर्यंत भेटते आता बघले ना, 200-300च्या रेंज मध्ये भेटते.
मासे
हा
ते किती रुपयाचे?
आता एवढा लांब इला बहिणा.
ए ते किती रुपयाचे?
हा बहिणी एवढा काय करूचा रे?
हे 500 रुपयाचे मासे सगळे.
पप्पांका आधी सांगा का होता रे ना. पप्पा आता मागा बोलले, अगोदर सांगा का होतं. पप्पा आता बोलले आमचा सगळा झाला माल विकला, भेटले मग गेले पण त्यांच्याने घेऊन देऊ ना, मी घेतलं.
पप्पा घेतलं पप्पा त्यांच्याने दिले नाही घेऊन. ह्याच्यात आता मग थोडे थोडे पैसे या करून जर घेत असला ठीक आहे, एवढा कोण घेईल?
हा मग ताच सांगतो एवढे मला खाताला कोण आहे?
खुळावलं बहिणा काय घेऊन काय 10 दिवस मग
ए बाबा ते विकूचे
आईस बहिणा धंदो करता रे माशाचा.
तर खर्चात एवढा या
ते विकूचे म्हणजे त्यासाठी मी घेतलंय, उगाच नाही. थोडेफार विकूचे, थोडेफार खायचे.
बघा बहिणा विकू तर म्हणतो काय पापलेट ए बहिणा रे सगळा मिक्स आता
सगळा मिक्स आहे या वरचा आता सगळा मिक्स आता ह्यानी घेतला मी बहिणा ह्या घेतलं, वागता घेतलं मी वागता.
कॉकटेल
हवा लुटा
ती वागता 2-3 माका दे आवश्यक, म्हणजे माका माका नको देऊ, आवश्यक देऊ. ती सांगेल तुका पैसे बिशे देत काय ते.
भेंटी कमी नाही ती एवढा उचला
ए ह्या काय माहिती बहिणी हो? त्या खवळो पण हा, ह्या पण हा सगळा खवळे नाही रे, गुंजलता.
खया खवळू
हे बघ बॉटलेत भेटतात ना, बॉटलेत बॉटलेत भेटतात बघ.
खवळे बिवळे आमका नको, कॅन्सल कर.
ते ते आपण म्हणता खवळे सगळे खवळे नाही.
का काय
तिलेप तिलेप लेप म्हणजे पापलेट तुका एवढ्यात भेटत
मला पापलेट बिपलेट पापलेट असं तर
पापलेट नाही
नाही. वागता घेतलं. काय करूया बोला, बहुत झाला
एवढ्याच बजार कोण महिना एवढं
चालू भेटते.
बळे बिळे काय तर मासे मासे बिशे व्यवस्थित द्यावा काय तर. थांबा एक मिनिट थांबा,
येती भैया पिशवी घे.
जा जा उतारे फोटो काढते का
असून देऊ काय नाही. तुम्ही मुन्नाचे पप्पा आहात. तर मित्रांनो आमका भेटलेत मुन्नाचे पप्पा.
खय येऊ
हे बघा भरपूर दिवसांनी हे जेटीवर
थंय जेटील जेटील माहित नाही
जावा तरी आधी तुम्ही बोट घेऊन
कामाक असतात. हे बघा ह्यो मुन्ना,
हा माझ्याकडे पैसे नाही ना,
ओके
हे बघा ह्यो मुन्ना
तू दे माझं पैसे.
जेटीक लागली आहे एकदम कडे.
असा, ते मुन्नाचे पप्पा असत. ते आमका त्या नेतात, जेटीवर नेतात. काका काय भेटताला जेटीवर?
हा काय म्हणजे आता बळे भेटतील, बाकी माल
काय भेटताला जेटीवर
लांबडे बळे
संपला
अजून काय?
तलवार भेटली तलवार
आणि काय नाही.
तलवार भेटली म्हणतात, म्हणजे काय भेटताला काका नक्की?
बळे बळे जास्त
काय माहिती हो काही
आहे अजून काय नाही? हा
माल संपवले ना.
लावून जाईन काना बिना झाला जाऊया.
चला जेटी जाऊ चला.
हे तो बायको खाया
बर्फात गाडी लावतात ना थंय थंयच ना
हे रे गेले.
गाडी आम्ही टिबल टिबल सीट.
पगार घेऊन
हा चला मग चला तुम्ही.
पगार घेतो जाव.
हे किती किलो झाला? हे हाय 10 किलो आहे का?
6 किलो 7-8 किलो 7-8 किलो
कसा दिल्यांचा हे दिल्यान कसा
मुन्ना म्हणता 7-8 किलो हा.
एकदा बघून घ्यावा.
तर मित्रांनो हे बघा कॉकटेल घेतला, सगळा कॉकटेल हा.
अर्धा दिवस होत.
हे कसा दिल्यान?
काय 700 रुपये गेले.
200 रुपये का ह्या
700 नाही 500 रुपये सॉरी.
महिने काढेल महिना मच्छीच वाज येतो.
हे गाडी लावतो कोण नेवता ना.
थांब रे थांब रे जरा थांब, हात वळले काय माहिती जा.
मी बळे घेतोय मग.
बळे बळे आमच्या पण बळे मी घेते ना सगळे भांडतात बळे भैया भैया गप्र जाऊन ये जा, पिशवी घेऊन ये जा.
मी बळे घेतोय लांबडे मासे ना काढेसारखे. ए घे घे म्हणतो. ठेवतो का यो?
पिशवी पुढे भेटत जा.
ठेवता का यो? घे घे म्हणतो घे. ठेवतो का यो?
कोण ऐक मी तुका सांगते, ऐक मी तुका सांगते.
हे मुन्ना काय म्हणायचं आता, काय म्हणायचं सांग माका. हा आता बोल.
आता ऐक ऐक, माझा याला शेवटचा आहे का वागता तू घरात खाऊ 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 नेऊ शकतस.
हा होय होय.
कोण तू तू एक तू एक तू एक तू एक झाला किती आपण
हा
पाच जवळ मग पाच जणात वागता.
5 जण झाला. 5 जणातले ना ऐक वागता जी होत किती होत
हा बोल.
वागता 8 होत 8.
ऐक रे.
वागता म्हणजे कमी आहे मला.
हा 8 8 वाट ती 8 आपण 5 जणात कॉन्ट्रीब्युशन करायची. 5 जण माझे ऐक सांगते माका माझे 50 रुपये, आता 50 रुपयांनाच विक्री झाली थोडक्यात बघू गेलं 50 रुपये सोडून द्यायचे बघा 300 रुपयातले रवले किती 250 रुपये.
एक बारक्या शाप बारक्या.
250 रुपये माका तुम्ही द्यायचे गोळा करून किती 4 जणात.
वागता म्हणजे का
4 जणात 250 रुपये माका गोळा करून द्यायचे.
ए माग ह्या रे वाघाळा वाघाळा माहिती तुका वाघाळा?
कशा ऐक रे 4 जणात तुम्ही तू भैया आणि हो 250 रुपये 300 रुपये मी घेतले 50 सोडून दे वरचे 250 रुपये तुम्ही माका गोळा करून द्यायचे संध्याकाळी.
हा त्याका सांगते रे.
250 रुपये द्यावा त्याच्यात वागता कॉन्ट्रीब्युशन होते 50-50 रुपये प्रमाणे सगळ्यांका सगळ्यांका. हे जे पैसे होत कोणी ह्यांनी जे घेतले ना ते एका ह्यो घरात घेऊन जातो लोक खयचे मासे ह्यांनी प्रायव्हेट घरातले घेतले.
ते समजले सगळे बरोबर.
आता जे बळे भेटलेले होत ते बळे ते फुकटात बाबा फुकटात देतले ते सगळ्यांनी वाटून घ्यायचे.
हा ओके. काय येतोय काय येतो बारको सारको काय येतो भैया तुका मान्य हा?
संपलं विषय. काय येत तो सगळ्यांनी वाटून घ्यायचे त्याचे तुम्ही पैसे देऊ नको माका फक्त 250 रुपये संध्याकाळी घरात तुम्ही चौघा जण द्यायचे बस.
भैया मान्य हा?
बाकी काय ना थंय गेलो ना आपण थंय भेटले मासे.
काकी काय घेतलात?
आता 250 म्हटलं तर किती भेटले
काय घेतलात? ढोमा. ए कसलो ढोमा मासो रे हो मुन्ना?
तुमचा
ढोमा मासो कसलो?
तोच तो एकाच जोडिया म्हणतो.
दोडिया. अच्छा अच्छा.
250 250 पण देऊ नको 200 द्यावा 50-50 संपलं.
चल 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 घेवा
रोहितान आणले पिशवी. रोहितो पिशवी आणून गेलो.
बळे मासे बळे मासे
चल रोहितान गाडी काढलेली हा. चला
एका आणि पिशवी योग होईल मला
म्हणून सांगतो पिशवी आणू चांगलं.
दोन सांगितलं.
पिशवी मेला फाटली आहे ती.
ही बाईनारे असली आणले नाही निळी आणूक नाही.
अरे मोठी आणू
असू दे चल ठीक आहे चल.
बळे घेऊचेत ना.
काय धावाली
एक
अरे हेका
डायरेक्ट.
I
double घालू गई बर्फ परत घेऊचो 50 रुपयाचो तो खर्च हा बाबा अजून उगाच नाही हा. हय बघ हय बर्फाची फॅक्टरी आहे थंय परत घेऊचा 50 रुपयाचो बर्फ.
लय जोड होतो मग जोडलं होतं ना जाताना.
मासे हवे ना खाव लिलाव बघू
मासे मी खात ना, मी ना खाऊ.
उगाच फुल पॅन्ट घालून येला, हाफ पॅन्ट घालून होई तिने याला.
म्हणून खाऊ नको. घरातली काय घरातली खात <laughs> घरातली खात नाही काय.
हाफ पॅन्ट घालून येऊ का आता?
हा
अरे महोत्सव जाऊचा म्हणून मी ह्या घेतलं
तर आयुष्यात पहिल्यांदा बसलोय ते पण चांदेल साहेबांच्या जागेवर.
त्या जाग्यावर.
ते मासेवाले, ते मासेवाले.
गाडीत टाक.
50 रुपयाचे.
50,000 रुपये, 50,000 रुपये.